मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटील यांचे चालू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जे साखळी उपोषण तहसीलदार इस्लामपूर यांच्या समोर जे सर्व वाळू तालुक्याच्या वतीने राबवण्यात येत आहे, त्यासाठी नेर्ले ग्रामस्थांच्या वतीने दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी सर्व नेर्ले ग्रामस्थांच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी पूर्ण वेळ सकाळी आठ ते संध्याकाळी सात या वेळेमध्ये सर्व नेर्लेचे ग्रामस्थ उपस्थित राहणार आहेत आणि वेळोवेळी येऊन पाठिंबा आपला दक्षिणा देणार आहेत. त्याबद्दल मी नेर्ले ग्रामपंचायतच्या वतीने आणि नेर्ले ग्रामस्थांच्या वतीने या मनोज जरांगे पाटील यांना आंदोलनाला आमचा सर्व पाठिंबा जाहीर करतो.
एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज के
जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.